टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
ना.
सचिन भाई बोलतोय.
हा
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
हा अरे विषय काय झालाय? हॅलो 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 अहो विषय काय झालाय, एक जण इथं म, तासगाव ह्याच्यामध्ये आहे, मी तासगावमध्ये.
बोला बोला, ऐकतोय. बर.
तर एक कवठे एक म्हणून गाव आहे काय.
कवठे.
हा.
बर.
तर तिथल्या म, रामोशीच्या पोराने काय केलंय, ते बंधुराज आहे ना बारका, तर त्याच्यावर नाव घेतलंय की पण की याच्याकडून पैसे काढण्यामुळं म्हणतात की कुत्रं तोच नेलं चोरून.
हं. बर.
मी आहे बीडचा.
बर.
तर सांगली जिल्ह्यामध्ये मी ऊस तोडायला येतोय दरवर्षी.
बर.
तर माझा आज पट्टा पडला म्हणून मी गावाकडे जाणार होतो.
बर बर. प्रॉपर कुठल्या? बीड जिल्ह्यामध्ये?
मी बीडचा आहे.
आता कुठून बोलतो?
मी कवठे एकंदमधून बोलतोय.
कवठे कवठे कुठून? कवठे कुठं कुठे येतोय?
तर हे तासगाव पशीच आहे, पाच किलोमीटर.
तासगाव तालुक्यामध्ये का?
तर काय केलंय त्या पोराने दहा बारा नाही, हे कवठे तासगावमध्ये येते.
तासगाव तालुक्यामध्ये का? कवठे तासगावमध्ये.
कवठे एकंद दिसतात.
बर बर हा.
तर ते मगाशी दहा बारा जण पोरं आलते, त्यांनी आई वडिलाला आणि त्या बारक्या भावाला आणि वडिलांना मारले.
बर.
आणि आता म्हणतात की तुमचं पिकअप बिन ते ट्रॅक्टर बी घेऊन जाणार आम्ही. आणि बारक्या भावाला म्हणतात की इथं आम्ही बांधून घालणार. तर ते म्हणले की दहा वाजता हे कर, मग ती आता दहा वाजता येणार आहे ते इथं कोपटावर.
बर. बर.
मग त्याच्यामुळे मी तुम्हाला फोन लावतो, काय मदत.
बर.
हा.
मग आता काय करायचं? काय विषय नेमकं, काय विषय?
आपण म्हणजे ते बारका भावाला मगाशी आम्ही तिघा जणांना घरच्यानंच आई वडिलांना आणि भावानं आम्ही दोघांना मारले त्याला तिघांना.
बर.
तर ते म्हणतो मला माहीतच नाही आणि कुत्र्याने ह्यानं घेतलंच नाही.
हं.
तर त्याचं कुत्रं होतं वयस्कर म्हातारं, ते मेलं पिलं असून ते काय माहीत नाही. तर ते पैसे काढण्यामुळं ह्याला मग ते तोच नेलं.
बर, तुमचं नाव काय म्हणलो?
हा.
तुमचं नाव काय म्हणलो?
नाव प्रभाकर महादेव दुनगव.
प्रभाकर
महादेव दुनगव.
महादेव
दुनगव.
बर.
हा.
बर.
हा.
बर, बोला.
मग तेवढं ते हे करा ना मग मदत.
काय मदत करू मला नेमकं तुमचं काय विषय कळना मला.
अहो ते जी पोरं आहेत का नाही, मग हाणून गेलीत का नाही, ते डबल येणार नाही तर आता बा दहा अकरा वाजता.
हां. हां.
तर मी आता टॅ ट्रॅक्टर भरून मी गावाकडे चाललो होतो बीडला.
हां. हं.
पट्टा पडलाय सांगलीचा ती.
हं. गाडी तिकडे बिडे पुशेल पुशेल का गाडी पुशेल?
तर ते आडवे येतेच म्हणून मग. हा.
हां.
तर ते आडवे येणार नाही तर हाणायला म्हणून तुम्हाला फोन लावायला लागलो होतो.
हां.
हा.
बर.
हा.
पाणीची पाणी घाला कोणती बाई?
बर.
हॅलो. हा
तुमचं आणखी एकदा नाव सांगा दादा मला.
हा प्रभाकर महादेव दुनगो.
प्रभाकर महादेव.
दुनगो.
महादेव का महादेव?
महादेव
महादेव धुनगो.
दुनगो. हा हा.
बर. हां.
तर तेवढी ती मदत करा.
हां.
हा.
बर.
तर इथं म मदतसाठी जर म पो माणसं पोरं असले तर पाठवता का?
कोण तुम्हाला त्रास द्यायला तिथं?
हा. हॅलो.
हां.
तर इथल्या पोरापासून म्हणलं आपल्याला धोका आहे.
कुठल्या पोरापासून? नाव काय त्या पोराचं?
त्या पोराचं काही नाव माहीत नाही, पण रामोशाचं पोरग आहे बघा.
नाव तर असेल ना त्याचं?
नाव ते पोरग इथलं पॉपर आहे, मी ते बीडचं आहे, मी ऊस तोडायला आलोय.
बर.
हा.
बर.
तर त्याच्यामुळे ते मगाशी आणून गेले तिघा जणाला,
बर.
आई वडिलाला आणि बारक्या भावाला.
बर.
आणि मी आता कारखान्यावर गेलतो, पटा पडला होता ते हिशेब बघायला.
बर.
ते आता मला मेळ लागलाय. ती ती म्हणले की अजून मी बारा वाजता येणार आहे.
बर.
ते आम्हाला काय नाही म्हणते, आम्हाला कुत्र्याचे कुत्रेच द्या म्हणते.
कुत्रे द्या म्हणते.
हा, नसता पैसे द्या म्हणते.
बर.
तर आपल्या का आता पैसे नाही ते, त्याच्यामुळे ते परिस्थिती जरा गरीब असल्यामुळे म्हणलं हे असं काय म्हणजे हानमार होऊ नये म्हणून तुम्हाला फोन लावला होता.
बर. बर.
हा.
बर बर. म्हणजे तिथला एक मुलगा आहे, ते तुम्हाला त्रास करत आहे.
म्हणजे त्यानं मारलंय मगाशी येऊन
कोणाला? तुम्हाला?
आम्हाला.
का बरं मारलंय? का दारू पिताय तुम्ही का?
नाही नाही, तसलं काय नाही.
मग कशाबद्दल मारलंय तुम्हाला?
त्यानं ते म्हणतोय की तुम्हीच कुत्रे नेले माझे.
तुम्ही कुत्रं कशाला नेला? लोन आहे का? मोठा आहे का लहान कुत्रा?
मोठं कुत्रं आहे, मग ते म्हणतोय तुम्हीच नेले माझं कुत्रं.
बर. कशाला कुत्रा नेता तुम्ही? काय करताय?
काय कुठं काय करतो आहे का मग? कुत्रे असते तर आम्ही इकडे आलो असतो का सांगलीत ऊस तोडा?
बर बर.
आम्हाला काहीच गरज नाही कुत्र्याची.
हां.
अहो, त्याच्यामुळं मग तो म्हणतोय की तुम्हीच नेलं.
हां हां.
मग आम्ही नेलं नाही, त्याचं कुठं मरून पडलं आणि काय माहीत नाही, आणि ते म्हणतोय तुम्हीच नेलं.
बर.
मग त्याला काढायचे तर आमच्याकडून पैसे.
बर.
ते मगाशी येऊन मरणाचं मारून गेलाय.
बर बर.
म्हणून ते अजून म्हणला येणार नाही.
तुमचे मग तुमचे लोक तुमचे लोक कोणी नाहीत का तिथे?
इथं आहेत, पण आता हे इथले पॉपर आहेत ना, आपण बीडचा आहे जगायला आलेलो.
हां.
हा, मग आपण काय करू शकत नाहीत ना इथल्या लोकांच्या, इथल्या गावाच्या.
ते नाही म्हणतोय मी. तुम्ही प्रॉपर बीडचे लोक किती जण आहेत?
प्रॉपर इथं आम्ही एकटंच ट्रॅक्टर आहे माझं.
किती जण आहेत? किती जण आहे? किती जण?
आम्ही आई वडील मी भाऊ भाऊजे आम्ही सहा जण आहेत.
बर.
हा.
जेंट्स किती तुमच्यासोबत गडी माणूस किती आहेत?
गडी माणसं चार आहेत.
बर. तर तुम्हाला सगळ्यांना त्रास सगळ्यांना त्रास झाला का तो?
बाय सगळ्याला नाही हो, एक म्हणजे हो त्याच्यामुळे आता सगळ्याला त्रास आहे.
हं.
म्हणजे त्या बारक्या भावामुळे म्हणायचं आता तो आम्हाला अडवलं म्हणल्यावर आम्हालाच त्रास झाला ना.
हं, हं.
हा सगळ्यालाच म्हणायचं.
बर.
आता आम्ही निघलो होतो बीडला, पसारा हे आमचा भरलाय गाड्याने.
बर.
मग ते म्हणले ट्रॅक्टर आम्ही इथून जाऊन देणार नाही.
बर. हां.
हा ते म्हणला डबल म्हणला तुम्ही तुमचं जावा म्हणला ट्रॅक्टर ते घेऊन.
हां.
त्या बारक्या भावाला म्हणला मी सोडणार नाही, इथं बांधून घालणार नाही, कुत्रं दिल्याशिवाय मी सोडणार नाही.
हां. बर.
हा आणि आता आम्हाला रुपया नाही आमच्याकडे.
रुपया नाही तुमच्याकडं.
हा आणि ते पैसे मागत आणि काही नसताना कुत्रं नेलं बी नाही आणि काहीच नाही.
कशाला मागतोय ते?
इथलेच दुसरे बारकुले लेकरला पैसे देऊन म्हणतात की त्यांना सांगितलं की ह्याचं नाव घ्या म्हणून, मग ते लेकरं ह्याचंच नाव घेते.
हां. हं.
हम्म त्या बारके जे लेकरं इथले आहेत का नाही, त्या कुत्र्यावाल्या मालकानं सांगितलं की तुम्हाला पैसे देतोय ह्या पोराचंच नाव घ्या म्हणून, कोण बी आलं तरी.
हं. बर.
हा मग ते पोरं सांगते ह्याचंच नाव.
हं.
मग ह्याला आता बारक्या भावाला आम्ही लय मारलं तरी ते म्हणतो मला मी नेलंच नाही, मला काय करायचं.
बर बर बर.
आज गावाकडे जायचं मग आमच्या आज ट्रॅक्टरमध्ये कुत्रं दिसलं असतं ना.
बरोबर.
हा
मग तुमच्याकडे कुत्रं नसेल तर पण तुम्हाला का बरं हे दाब देतोय?
काय माहित नाही, मेळच लागा नाही.
हं. ते विचारतोय जे खरं खरं बोलून दादा मदत मागायचं, खोटं बोलायचं नाही.
हा अहो खोटं नाही, काहीच नाही ह्याच्यात, काहीच नाही लबाड.
हां.
हा अजिबात नाही, काहीच लबाड नाही.
काहीच लबाड नाही ना?
हा अजिबात नाही.
तुम्ही काहीच लबाड बोलत नाही. बरं.
हा
पण मला काय बोलायचं तुम्हाला
हा
की तुम्हाला कुत्रं पळवून घेऊन घेऊन तुम्हाला त्रास देतोय, बरोबर?
हा
मला दुसरं एक बोलायचं त्याच्यामध्ये
हा
की तुमची चूक नसताना सुद्धा तुम्हाला कशाला मग दाब देतोय तो?
आता काय माहिती पैसे काढायचेत ना त्याला.
हं.
हा
पैसे काढायचे का त्याला?
हा
बरं.
हम्म
त्यांना पैसे काढायचे म्हणून त्रास झाला का तुम्हाला?
हा
बरं.
तेच म्हणलं तुम्हाला.
अच्छा.
हा
बरं ठीक. आता तुम्हाला काय मदत करायची तिथे लोक त्रास करत आहेत म्हणून तुम्हाला तिथे तेवढं मदत करायची आहे.
हा
हां.
हा
कोण लोक तिथले?
हा रामशी
रामोशीचे लोक तुम्हाला त्रास करतात का?
एक जण तेवढाच करतो हो.
हां.
हा
हां हां.
म्हणजे ते आता आला ते त्यानं दहा पंधरा पोरं आणली नाही इथे.
बर बर.
मग त्यांना हाणले इथे मग.
हं.
हा.
बर.
त्याच्यामुळं तो आता येणार नाही नऊ साडेनऊ वाजता इकडे.
बर हां.
हा.
हां हां.
त्याच्यामुळं आपल्या ओळखी नाही, त्याच्यामुळं तुम्हाला फोन केला होता.
बर बर.
हा.
अच्छा. तुम्हाला आता तिथे फक्त पोरं पाठवून द्यायचे का? फक्त ते त्रास द्यायला म्हणून पोरं पाठवून द्यायचे, बरोबर?
हा.
हं.
हा.
ठीक आहे, काय हरकत नाही. कोण त्रास मला दिला तिथे मला फोन करा, बघतो मी. हं.
आता येणार नाही तो ते.
आता
येणार नाही ते.
आता येणार.
हा.
बर.
हा.
ठीक आहे, काय हरकत नाही. त्यांना जर आले ना तर मला फोन लावा, त्यांना मी धडा शिकवतो चांगला.
हा.
तुमची तर चूक नाही ना ह्याच्यामध्ये?
काहीच नाही.
बर ठीक आहे, काय हरकत हरकत नाही, घाबरू नका.
हा.
हां, तुमची चूक नाही म्हणून तुम्ही एक सरळ स्वभावाने मदत मागताय, बरोबर?
हा हा.
हं. ते जाणून बुजून तुम्हाला त्रास करते, बरोबर?
हा.
ठीक आहे, घाबरू नका, बिनधास्तपणे मी तुमच्यासोबत आहे. ठीक आहे, काय अ- अडचण आली तर मला फोन करा.
अहो अहो पण मी जाणार होतो ना आज बीडला.
मग जा जावा की मग बिनधास्त.
पण इथं अडवलं नाहीत ना ट्रॅक्टर चौकात.
काय काय?
चौकात ट्रॅक्टर अडवलं नाही ते.
हां.
हा. मग ते ते दुसऱ्या माणसाला लावते आणि म्हणतात की पैसे द्या म्हणून, नसता ट्रॅक्टर सोडणार नाही.
चौकात ट्रॅक्टर का? हां हां. अच्छा, असं आहे का म्हणून त्यांचं?
हम्म. हा, मग आपण जर आता गेलो आणि वाटाणा अडवलं तर आपण पाच जण बाया काय करणार नाहीत.
हां हां. बर.
आणि ते आले दहा पंधरा जण तर काय करावं पुन्हा?
बर बर.
म्हणून इथंच उभा राहिलो या.
ठीक आहे, तर ऐकून घ्या माझा.
हा.
घाबरू नका बिनधास्तपणे, मी तुमच्या सोबत आहे.
हा. हा.
हं? कसं वाटावं वाटत काय अडचण मी बघतो त्यांना, कसं घोडं लावायचं लावतो त्यांना.
हम्म.
ठीक आहे, घाबरू नका.
हा.
तुमची चूक नाही म्हणून सरळ प्रामाणिक मदत मागायला तुम्ही, बरोबर?
हा.
हं.
हा.
फोन करा मला काय झालं.